श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्राद्ध पक्षामध्ये तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. घरातील कुठलीही व्यक्ती हा उपाय करू शकते. बहीण असो, आई असो, वडील असो, कोणीही मुलगा असो, हा उपाय तुम्ही श्राद्ध पक्षामध्ये, पितृपक्षामध्ये अवश्य करा. तुमच्या पूर्वजांना पिंडदान करण्याची सुद्धा गरज पडणार नाही हा उपाय केल्याने. तुम्हाला तुळशीजवळ एक वाटी ठेवायची आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस तर ही असतेच. तुळस जवळ तुम्हाला एक स्टीलची वाटी ठेवायची आहे आणि हातामध्ये गंगाजल घ्यायचं आहे. हातामध्ये गंगाजल घेऊन ते तुम्हाला आपल्या पूर्वजांचे स्मरण करून, आपल्या पूर्वजांचे नाव घेऊन ते गंगाजल तुम्हाला त्या वाटीमध्ये 5 वेळा किंवा 7 वेळा काशी विश्वनाथचे स्मरण करून तुम्हाला ते गंगाजल त्या वाटीमध्ये सोडायचं आहे. पुन्हा सांगते की तुळशीजवळ एक वाटी ठेवा, हातामध्ये गंगाजल घ्या आणि पूर्वजांचे नाव घेऊन काशी विश्वनाथचे स्मरण करून ते गंगाजल त्या वाटीमध्ये सोडा. तुम्ही 5 ते 7 वेळा ते गंगाजल सोडा. तुम्हाला कुठलंही पिंडदान करण्याची गरज पडणार नाही. अधोगतीमध्ये गेलेले जे तुमचे पूर्वज आहेत त्या पूर्वजांना मुक्ती मिळेल, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.